शुभ सकाळ, कसे सगळे, मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला ऑफिसला सुट्टी आहे, तर मी चाललो आहे the biker झोनमध्ये स्वप्नील दादाच्या शॉपवरती. स्वप्नील दादाच्या शॉपवरती बाईक रायडिंगच्या सगळ्या ॲक्सेसरीज अवेलेबल आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी घाटकोपरवरून निघतो आहे, आपण गाडी घेऊन जाणार आहे आपली ड्रॅगन. मजा येणार आज व्हिडिओमध्ये. चला जाऊया आता बायकर झोनमध्ये डायरेक्ट. तर फायनली आता निघतोय मी, माझ्यासोबत प्रथमेश आहे.
हाय.
तर चला राईडवर भेटूया डायरेक्ट आता. तर फायनली एरियामधून निघतोय मी. गणपती बाप्पा मोरया. चला, तर आपला पहिला ऑफ रोड चालू होईल. तर ऑफ रोड स्किप करूया आपण. तर फायनली आपला ऑफ रोड संपला. आता आपण कातडीपाड्यामध्ये खाली एंट्री केले. तर the biker zone हे शॉप लोअर परेलला आहे. तर आपण आज जाणार आहे चेंबूर मार्गाने. तर फायनली हा चेंबूरचा सिग्नल सुटला आहे. या सिग्नलवरून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. तर राईट टर्न घेऊया आपण आता. असं आलो, हा समोर ब्रिज आहे. हा आडवा ॲरो दिसतात तुम्हाला. इकडनं आपल्याला ब्रिजवर चढायचं नाही, ब्रिजच्या खालून जायचं आहे. इकडून दोन सिग्नल क्रॉस केले की लेफ्ट साईडला the biker zone आहे. तर चला आपण जाऊया आता डायरेक्ट शॉपवर. तर हा ब्रिज लक्षात ठेवा. हा ब्रिजपासून आपल्याला खाली जायचं, ब्रिजच्या खालून जाऊन दोन सिग्नल क्रॉस करून आपल्याला लेफ्ट साईडला the biker zone बघायला भेटेल. पाच चार तीन दोन एक सिग्नल सुटला. सिग्नल आपण जसं क्रॉस करू तर लेफ्ट साईडला आपल्याला दिसेल the biker zone. तर दुसऱ्या सिग्नलच्या आधीच आहे पब्लिक रोड. फायनली समोर आहे आपल्या the biker zone, बघू शकता. तर गाडी लावूया आपण आणि जाऊया आता आतमध्ये, स्वप्नील दादाला भेटूया. तर फायनली the biker झोनमध्ये आपण आलेलो आहे. इथे या साईडला गणेश गल्लीचा गणपती बसतो, या साईडला तेजुकाईचा गणपती बसतो आणि या साईडला लालबागचा राजा हा गणपती बसतो. पिलर नंबर चोपन्नच्या अपोजिट साईडलाच the biker zone आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया, स्वप्नील दादाला भेटूया पहिला. चला, तर फायनली स्वप्नील दादा शॉपवरती आहे.
हाय, नमस्कार भावा, नमस्कार.
हाय दादा, कसं आहे?
ये
तर दादाची मला कलेक्शन दाखवतो दादा हेल्मेटचा.
कलेक्शन आपलं बघू शकता इकडे दुकानात वाटतं एक्सपेन्सिव्ह, पण एक्सपेन्सिव्ह नाही आहे. आपल्याकडे हेल्मेट स्टार्ट आहेत फक्त आणि फक्त आठशे रुपये पासून. ते खाली बघू शकता तुम्ही सगळे हाफ वाले डिक्कीमध्ये बसणार हेल्मेट, तिथे पूर्ण कलेक्शन आहे, पूर्ण एंडपर्यंत हाफचं कलेक्शन आहे. त्याच्यानंतर ही जी लाईन आहे हे कन्व्हर्टेबल आहे, जसं करून तुम्ही डिक्कीमध्ये पण घालू शकता. तसे हाफ होतात.
तुम्ही असं बघितलं तर हे फुल पण होतात. जसे कन्व्हर्टेबल हेल्मेट्स आहेत, ते पण डिक्कीमध्ये बसतात. त्याच्यानंतर ह्याची सिरीज आहे ती फक्त आणि फक्त बाराशे रुपयापासून स्टार्ट होते, प्लेन कलर बाराशेमध्ये. आणि हे जे ग्राफिक्सवाले आहेत पंधराशे रुपयापर्यंत. नंतर वर जे कन्व्हर्टेबल आहेत स्टील बॉडीचे ह्याचे, ही सगळी रेंज पूर्णच्या पूर्ण दोन हजाराची आहे. नंतर एक्सपेन्सिव्ह जर बघत असाल तुम्ही राईडसाठी वगैरे अँटीफॉग सनग्लास वगैरे पाहिजे, I S I certified, dot certified, तर तुम्ही इकडे पूर्ण वॉल बघू शकता एटपर्यंत.
ओके.
ही तुम्हाला खालची लाईन जी आहे ती येणार आहे अडीच हजारची. त्यानंतर तीन हजार एस एम के येणार तुम्हाला चार हजार चारशेपासून स्टार्ट आहे. त्यानंतर एस एम केची सिरीज आहे ही टायफून पाच हजार. एक्झॉरची सिरीज स्टार्टिंग आहे आपल्याकडे पाच हजारापासून तर साडेसहा साडेबारा हजारापर्यंत. आपल्याकडे ऑफरोड हेल्मेट्स आहेत, ते तुम्ही मागे बघू शकता. या सेटला पूर्ण असे ग्लव्ज आहेत. ग्लव्जची स्टार्टिंग आहे आपल्याकडे फोर फिफ्टी. ते बघू शकता व्ही एच डी पीचे वगैरे ग्लव्ज आहेत. नंतर छोटे मोठे ॲसेसरीज आपल्याला लागतात गाडीसाठी. जसं तुम्ही बघू डब्ल्यू डी फोर्टी म्हणजे गंज वगैरे लागल्यानंतर आपल्याला लागा काढायला लागतात, तर डब्ल्यू डी फोर्टी आपल्याकडे.
हां,
नंतर ग्लॉसिलचे, मोटूलचे त्याकडे चेन क्लीनर, चेन लूब आहेत. त्यानंतर तुम्ही बघू मोटोमॅक्स स्प्रे, हा हेल्मेट क्लीनर आहे. आतमध्ये डस्ट वगैरे पकडतो, कधी स्मेल वगैरे येतो घाम घामामुळे, त्यामुळे हा तुम्ही यूज करू शकता. नंतर थोड्या त्यामुळे तुम्हाला दाखवेल की हा यूज कसा करायचा. त्यानंतर आपले शायनर्स आहेत. गाडी आपली शाईन असेल, मॅट असेल तर हे तुम्ही शाईन यूज करू शकता.
गाडी शाईन करायला.
त्यानंतर ब्लूटूथचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. आपल्याकडे ब्लूटूथचं कलेक्शन खूप जबरदस्त आहे. ब्लूटूथ आपल्याकडे स्टार्ट आहेत फक्त आणि फक्त आठशे रुपयापासून.
आठशे.
हे हाफ ब्लूटूथ आहेत, फुल ब्लूटूथ आहेत. आपल्याकडे इंटरकॉम आहेत. इंटरकॉमची पण स्टार्टिंग आपल्याकडे फक्त आणि फक्त चार हजार रुपयापासून इंटरकॉम आहे आपल्याकडे. इंटरकॉम बघू शकता आपल्याकडे एजेस कंपनीचा आहे. हा ॲट ए टाइम सहा जणांना कनेक्ट होतो. सहा जणांशी तुम्ही ॲट ए टाइम रायडरशी बोलू शकता. व्हीनेट कंपनीचा आहे. नंतर अजून सहा जणांशी एक सोबत जे ग्रुप राईड करतात त्यांना एकमेकांशी कनेक्ट व्हावं लागतं, त्यासाठी हा इंटरकॉम आहे.
सहा जणांशी एक सोबत. हां हां
सहा जणांशी तुम्ही एकत्र बोलू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे हा ए आर मोटो कंपनीचा. हा ह्याची पण रेंज खूप चांगली आहे आणि हा पण तुम्ही सहा जणांशी बोलू शकता. नंतर हा आहे तो सी थर्टी. जास्त करून प्रोफेशनल लोक हे सी थर्टी यूज करतात. ॲक्च्युली बजेट तुमचं असतं तसं. हा तुम्हाला दीड किलोमीटरची आणि कमीत कमी पंधराच्या वर ह्याच्यावर तुम्ही तुमच्या मित्रांना कनेक्ट करू शकता.
पंधरा जण भारी आहे मग.
नंतर इकडे बघू शकता तुम्ही सगळे किचन्स वगैरे आहेत आपल्याकडे. इथे आपल्याकडे ग्लव्ज आहेत प्रीमियम तीन हजार पासून. आपल्याकडे लहान मुलांचे रेंज खूप चांगले आहेत. हे बघू शकता, हे लहान मुलांची रेंज आहे आणि हे आपल्याकडे कमीत कमी हजार रुपयापासून स्टार्ट आहेत आणि दोन वर्षापासून ते दहा बारा वर्षाच्या मुलापर्यंत आपल्याकडे हे किड्स हेल्मेट अवेलेबल आहेत.
हे लहान मुलांसाठी आहेत.
पूर्ण ग्राफिक्समध्ये, ऑल कलर्समध्ये, ऑल साईजमध्ये. या आपण बघूया आता या साईडला गिअर्स.
रायडिंग गिअर्स.
तर आपल्याकडे गिअर्स आहेत एक्झॉर कंपनीचे, बायझन कंपनीचे. याच्या आतमध्ये शोल्डरला प्रोटेक्शन येणार तुम्हाला. नंतर नी गार्ड्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत तुम्हाला इथे. विदाऊट चेस्ट पॅड मी तुम्हाला दाखवतो. बॅक साईडला पॅड आहे, चेस्ट पॅडमध्ये या साईडला पॅड येणार. त्याच्यामध्ये पण कलर सगळे यूज आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये रेड कलर आहे, निऑन कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि ऑरेंज कलर आहे. असे सगळे कलर तुम्हाला अवेलेबल भेटतील. खाली पॅन्ट पण येते आपल्याकडे लेवल टू कंपनीची. त्याच्यानंतर एक्झॉरचे ऑफ रोड हेल्मेट तुम्ही इथे बघू शकता, जे ऑफ रोडसाठी यूज करतात. नंतर एक्झॉरचे जे बुलेटवर सहसा जास्त घालतात ते हेल्मेट, त्याच्यामध्ये कलर वगैरे सगळे अवेलेबल आहेत.
हाफवाले.
हाफमध्ये त्याची ग्लास पूर्ण पुढे जास्तपर्यंत असते, हे बघू शकता.
याची प्राइस काय आता?
याची प्राइस आहे सव्वीसशे पन्नास रुपये. कलेक्शन इकडे तुम्ही बघू शकता, वर बॅगेचं कलेक्शन बघू शकता. Tail bag, saddle bag, tank bag सगळ्या तुम्हाला अवेलेबल भेटेल. इथे एस एम केचे मॉड्युलर हेल्मेट तुम्हाला बघायला भेटतील. त्याची प्राइस आहे सहा हजार चारशे. ते तुम्हाला एस एम के मध्ये ब्रँडमध्ये भेटणार आहे. तुम्हाला हाफ आणि फुल अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही घालू शकता.
ह्यात पण गॉगल असेल ना?
सॉरी, गॉगल एक आतमध्ये गॉगल पण असणार आहे.
गॉगल ह्यात पण गॉगल असेल ना?
आणि सध्याच आपल्याला जस्ट डायलला फोर पॉईंट एटची रेटिंग आहे. गुगलला आपल्याला फोर पॉईंट एटची रेटिंग आहे. आणि जस्ट आपल्याला गुगल जस्ट डायलकडून त्याला सर्टिफिकेट भेटलेलं आहे फोर पॉईंट एटच्या रेटिंगचं, म्हणजे ट्रस्टेड आहे.
एक
तुम्ही बिंदास येऊ शकता.
शॉपिंग करू शकता.
आणि पूर्ण ऑल मुंबईमध्ये जस्ट डायलला काही सर्च करा तर तुम्हाला बायकर झोनचं नाव फर्स्ट रँकला दिसेल. तर नमस्कार मंडळी, आता आपण नवीन एक टेंट चालू केलेला आहे, फ्रेंडली टीबीझेड. यामध्ये असं आहे की आपण राईडला जात असतो, रात्री आपला अचानक प्लॅन होतो आणि सकाळी जाणार काय ना काहीतरी आपल्याकडे राहून जातं, हेल्मेट म्हणा किंवा गेअर्स म्हणा. तर त्या आणि रात्री मुंबईमध्ये सगळं बंद असतं. तर तो विचार करून नवीन आपण टीबीझेड फ्रेंडली ओपन केलं. त्याच्यामध्ये रात्री बारा नंतर सकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही nine six four nine six four zero six four six या शॉपच्या नंबरवर फोन करून तुम्ही हे शॉप ओपन करून शॉपिंग करू शकता आणि तुमची राईड कंप्लीट करू शकता. धन्यवाद.
रिसेप्शनमध्ये तुम्हाला नंबर पण देतो, तर नंबरवरती कॉल करा, तुम्हाला सगळे गिअर्स भेटतील.
नक्कीच.
चला तर आता शॉपमधून निघतोय मी. खरंच the biker झोनमध्ये येऊन खूप बरं वाटलं. दादानी आपल्याला माहिती सांगितली पूर्ण हेल्मेटची, रायडिंग गिअर्सची. तर खरंच खूप चांगलं आहेत हेल्मेटचे कलेक्शन दादाकडं. तर तुम्ही एकदा नक्की एकदा व्हिजिट करा. तर बारा ते सहा रात्री तुम्ही येऊन शॉपवरती येऊन कॉल करू शकता. तुम्हाला जी ॲक्सेसरी पाहिजे ती तुम्हाला अवेलेबल करून देईल दादा. तर चला आता आपण इथून निघूया आपल्या घरच्या दिशाने. तर फायनली आता मी घरी आलो आहे. तर खरंच तुम्ही शॉपला एकदा व्हिजिट करा, तुम्हाला कलेक्शन खरंच खूप आवडतील. कारण मी स्वतः आज एक हेल्मेट घेऊन आलो दादाकडून, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने. तर बघू शकता हा हेल्मेट घेतला मी आज the biker झोनमधून. हा माझ्या गाडीला प्रॉपर मॅचिंग झाला आहे. आणि हा गोप्रोचा सेटअप हा माझ्याकडे ऑलरेडी होता, तो पण मी फक्त दादाकडून लावून घेतला परफेक्टली फिटिंग.
तर हेल्मेट कसा वाटतोय कमेंट करून मला नक्की सांगा. तर मुंबईमध्ये हे असं पहिलं शॉप आहे जे रात्री बारा नंतर तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे. तर शॉपला नक्की व्हिजिट करा, the biker zone. तर चला, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.